हा इलो लय पाट्या ते पुढे जरा बघा.
आम्ही आता पोचलो पेट्रोल पंपवर. ह्यो पेट्रोल पंप कासार्डे ब्राह्मणवाडी म्हणजेच मुंबई गोवा हायवेवरती हा. आम्ही तिन्ही पण गाडीतना पेट्रोल टाकला आणि निघालो.
नमस्कार मंडळी, मी guru Patade स्वागत करतो तुमचा माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर आता कोकणात जत्रा चालू झालेल्या आहेत आणि आता मी चालला जत्रेक हाव. तर खयच्या जत्रेक चालला ह्या तुमका थंबनेल आणि टायटलवरनं समजलं असत. तर आत्ताच आम्ही ह्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरला. ह्यो पेट्रोल पंप हा कासार्डे ब्राह्मणवाडी म्हणजे हायवेवरच हा. ठीक आहे. आता माझ्यासोबत आहेत माझे गावातले, माझ्या वाडीतले पोरगे बबू हा, बबू म्हणजे विघ्नेश, ह्यो बाबलो, ह्यो बाबलो म्हणजे तेजस. हे का तुम्ही खायच्या नाही खायच्या व्हिडिओ सगळ्यांना बघितला बघताच तुम्ही. श्रेयस धनंजय पाताडे ह्यो चाकर म्हणे. आता कधी मुंबईत काय सांगता येत नाही, बघूया गावात आता राहायचा की नाही ते का बघूया.
गावाक दिलं. नाही रे, जाणार आहे.
आणि ह्यो देवसो, ठीक आहे.
लुमलुम भाइयो, लुमलुम भाइयो, सिस्टम पाड देंगे.
हा लुमलुम बायो. <laughs> चला आता आम्ही जवळजवळ किती सहा जण आहो ना, हां सात जण मिळून आम्ही आता जत्रेत चालला. ठीक आहे. तर ह्याच जत्रेचो तुमका एक व्हिडिओ बनवचो प्रयत्न करतोय. जत्रेत काय काय कसा कसा त्या थोडक्यात मी तुमका दाखवचो प्रयत्न करीन. चला आपण निघूया.
मुंबई गोवा हायवेचो रात्रीचो व्ह्यू बघा कसलो भारी दिसता. सध्या गावाक थंडी लय मरणाची पडता, त्याच्यामुळे आम्ही आपली गाडी हळूहळू हळूहळू घेऊन गेलो. भरपूर वेळ लागलो आमका जावक, पण काय करणार, थंडी पण मजबूत होती, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू हळूहळू गेलो.
मित्रांनो थंडी मरणाची पडली आहे. पाठी बघा आमच्या तुमका दिसत थंडी आता आम्ही नांदगाव क्रॉस केला.
आता आपण जत्रेच्या ठिकाणी पोचला. हायवेवरना मंदिरापर्यंत जाऊ म्हणजे वॉकिंग डिस्टन्स पाच मिनिटाचा हा आणि थंयना परत दोन तीन मिनिटा लिंगेश्वराच्या मंदिरात चलत जाऊक लागतं. तर आपण आता चालला मंदिरात, बघूया खंय गाडी पार्किंग करून भेटता काय. चला.
घरा विरांका पण लाइटिंग केलेली आहे. हो, तिकडे दाखवता घर दाखवता बघ, बघ सजवलेला बघ, बघ तिकडे दाखव पुढे. पालखी देऊ चढता. हे ट्रॅफिक जाम हा, उगाच आम्ही गाडी आणला वाटता, बाहेरच लावतो होती गाडी.
थोडासा ट्रॅफिक होता, जत्रा असल्यामुळे गाडी येतच जातात, त्याच्यामुळं पार्किंगला थोडीशी जागा भेटत नाही आणि कोणीही खही ख म्हणजे कोणी खही पण पार्किंग करता गाडी, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होता. तर तशी पुढे बऱ्यापैकी काय जागा होती, तर आम्ही पुढे पुढे पुढे
खंय लावला नाही गाडी हो,
पुढे गेलं वाटतं ते.
थोडीशी गेला, नंतर आमका पार्किंगला जागा
पुढे गेले.
हय खंय तर गाड्या दिसत नाही.
भेटली, आम्ही थंय पार्किंग केला आणि नंतर थंय परत चलत गेलो.
करंट जातो नाही गाडीत बसा.
हे बघ.
आम्ही आता जत्रेच्या ठिकाणी पोहोचला. देवचान तिकडे लावला ना गाडी, श्रेयसने हय लावला ना, आणि मी आपली तिकडे लावलंय. गर्दी भरपूर हा.
आणि आमका कवटो सांगत होतो काय गर्दी नसता म्हणून.
का काय सांगता कवटो?
कवटो सांगत होतो काय गर्दी नसता म्हणून.
आता येऊ गाडी नाही हत.
ते नाही नेटवर्क.
हा मग काय सांगणार आहे, जाऊन दे चला, आपण कोणाचा काय ऐकत बसायचा. ते अजून लय वर जाऊचा,
लय लांब रे.
लय लांबा. मी पण पहिल्यांदाच येतो रे. गाडीও किती लागले ते बघ.
हो दादा.
पुढे पुढे जाऊ.
काढ आता कशी दोन्ही गाड्या.
हे घे, हे घे, पकड त्याला.
माहिती आधी पासून म्हणत होतोय, माहिती आहे का आधी सकाळपासून देवशाक सांगत होतोय.
कधी कधी
नाही तुमका जाऊचा होता तिकडे कृष्ण सातपुते बघू. हा
उद्या जाऊया ना.
उद्या पण जत्रा पावना देवीची, ती पण जत्रा म्हणजे दोन दिव म्हणजे दोन मंदिरात असता, जत्रा एकच पण मंदिरा दोनच.
धन्य जातो ह्याच दाखवले ना बाब.
पोरांचे गेम बिम चालू झाले. यंदाची ही माझी पहिलीच जत्रा.
हा
कापूस येतं की
चल.
बसाक जागा शोध.
कापूस येतं की कापूस येतं की?
हा ये ना ये.
हा आधी येऊया, आधी येऊया जरा फिरून येऊया.
मला ते साबणाची बोडी लावल्या नाही दोनशे रुपये.
कापूस हा, इकडे काय हा पोटॅटो, हा potato peri peri chaat masala spring potato. इकडे दाबेली आहे, इकडे भेळ पाणीपुरी वगैरे सगळं हा. इकडे आईस्क्रीम बिस्क्रीम पण भेटता.
इकडे बघ कसली होत.
काय इकडे पा भेळ बी भेळ बी अरे इकडे आईस्क्रीम हा.
अरे
इकडे गाडी गाडी हवी काय?
श्रेयस
थार ही थार.
थार नाही रे, मी घेणार होतोय पण नाही रे, घेणार होतोय पण तुझ्या लाईटी नाही होत.
इकडे मके पण आहेत. <laughs>
उद्या अंधारात काही गेलंय तर <laughs> केवढ्याक पडत.
मके आहेत.
ओके
तिकडे इकडे काय पाण पाणीपुरी हा. इकडे पण पाणीपुरी हा. गेला मंदिरात आम्ही. इकडे पण आईस्क्रीमचं दुकान.
पाणीपुरीवाल्यांचो धंदो लय हा.
होय हा इकडे पण दुकान आहे.
हम्म.
चायनीज पण हा.
वन प्लस हा.
ह्यो रे खाय ना सुटलो वाळंबो. <laughs> हे वाळंबो सुटलोय बो.
फुगे घ्या.
इकडे काय थंडाची बाटली पन्नास रुपयाक शंभर रुपयाक पण आहेत. हा
किती रुपये हो?
वीस रुपयाक चार बाटल्यो घे रे.
पण मी काय म्हणतोय, पैसे भेटणार की बॉटल भेटणार?
मग काय मग दोन्ही बी भेटणार.
टाकू मी टाक ना.
हा आधी पूर्ण जत्रा फिरूया आणि नंतर येऊया. नाही रे चल इंदूर करा चल.
आमका बोल बा धंद्याचे मतलब नाही हा. आमका पैसे हवे.
मग पैसे हवे. हा ठीक आहे चल नंतर येऊया.
शंभर पाच पाच
चल आपण पहिली जत्रा पूर्ण फिरूया. इकडे पट्ट्या बिट्ट्याचा पण काय ना काय दुकान आहे बघा. इथे खेळणी बिणी आहेत. इथे गुळाचं चाय पण भेटता, जाताना पिऊन जाऊया गुळाचं चाय.
सगळा जाताना करूया, आधी फिरूया.
हा हा वास पण भारी येलो इकडे. हय पण मको अरे. हा खाजी बिजी पण आहे बघा. हे नमः शिवाय.
चंद्र
पूर्ण एकदा राऊंड मारूया. चल हैना वर जाऊया. हे बघ हैना वर जाऊया जरा मंदिर मंदिर दाखवूया. चला चला जरा इकडे खेळणी बिणी आहे. काय आयफोन अरे युट्यूबर <laughs> बरोबर आहे. अन्न खाऊन जगतोय, अन्न खाऊन जगतोय. <laughs>
काय म्हणतात मग, एकटे झालात की?
काय म्हणणार तू? काय हा नाही होत आमचे पोरत.
एकटे झालात, एकटे झालात.
चला आता आपण देवीचं दर्शन घेऊन येऊया. जत्रे गेल्यासारखं आपण दर्शन घेऊया. दर्शनात एवढी काही गर्दी नाही होती, समोर तुम्ही बघू शकता.
मनरंगो तुझ्या भजनी, रूप राहो सदा नयनी. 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 ओ आस भेटीची, आस भेटी.
चला आता आपण लिंगेश्वराचं दर्शन घेऊन येऊया. म्हणजे पावणाईच्या मंदिरापासना लिंगेश्वराच्या मंदिराक जाऊक जवळजवळ दोन चार मिनटं लागतात चलत जाऊक. हे बघा समोर दिसतं तर मंदिर. आत काय आमका जाऊक भेटला नाही आणि आत शूटिंग करूक काय परवानगी नाही, म्हणून बाहेरनं शूटिंग केलंय आणि आम्ही निघालो. जत्रेत एवढी माणसं होती पण ह्या ह्या काकांकडे कोण गिऱ्हाईक नव्हता, म्हणून आम्ही यांच्याकडे आपल्या पाणीपुरी खाऊक गेलो.
काका पाणीपुरी कशा?
पण नंतर असं समजला की हे मराठी नव्हते, हे यू पीवाले होते.
वीस रुपये. आता मी घरात चाललो, काहीतरी खाऊन जातो आपले.
माझा सांगूचा उद्देश हेचा की आपले मराठी लोक धंदो करूक लाजतात आणि ता असा होता नये म्हणून बाहेरच्या लोकांचा चान्सही पडता आणि बाहेरचे लोक येऊन हे धंदो करतात.
त्या ठेवा हे खाली काहीतरी ठेवा, हे ठेवा, हे ठेवा, ठेवा, हा ठेवा.
जत्रा आपली आणि धंदो बाहेरची लोकं करतात, ह्या काहीतरी चुकीचा चाललेला आहे, त्या बंद होऊक हवा.
बाबा देवा महाराजा हिनी पाणीपुरी सांगितले, तेका जर कोणी हात लावला
आणि मेन म्हणजे आपल्या लोकांनी लाजूचा आधी बंद करूक हवा असं माका वाटतं.
अजूनही देवा
तुमका काय वाटतं तर माका कमेंट करून नक्की सांगा.
काय घेतं मूठ. <laughs> हे बघा मूठ मको तो
आम्ही गाडी काढून घेऊन येतो.
ए ह्या बघ, हे कसली गर्दी आहे बघूया.
ए मी मी ए, मी मी जिंकतलोय, मी जिंकतलोय.
टाक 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 मग टाक ना, मग टाक ना, टाक ना,
एका नोंदरी देवा. अरे चला काठी घातल्या.
टाक देवसा.
किती रुपये?
किती रुपये काय माहित, शंभर रुपये किती गेला गेला रिबॉन्ड इला जवळ जाऊ
ए तेव्हा शंभर शंभर.
जायचंच नाही.
त्यांना लय डोका चांगला लावला ना, आतमध्ये पैशाची लावला.
एवढे लांब काय हय टाकायचा,
आहे ना, जवळचा नको आता का लांबचा
लांबचा हवा.
टाकून गेलो असलो तर उडत चाललं.
अरे भेटला बिस्किट तर पुढं भेटलो.
आहे आहे माका शंभर रुपये होत.
शंभर रुपये किती? आमची आता जत्रा फिरून झाली. हे धने वाजले किती? किती किती वाजले?
अजून एक जण.
बघ किती वाजले, साडेबारा वाजले.
साडेबारा.
आता मी साडेबारा वाजता
ये चटनी बिटनी मत लगाओ,
एक मको खाऊन आम्ही आता निघता. ठीक आहे.
बिना चटनी का दे दो, बिना चटनी, बिना चटनी मीठ का चटनी.
बिना चटणी का मेरे माका बिना चटणी जवळ तोंडीला.
ए
चला
और ये दो है ना बाकी का, वो बिना चटनी का दे दो.
श्रेयस, तुझा जत्रेबद्दलचा मत काय, कशी वाटली? हा एक नंबर ना,
मस्त जत्रा एक नंबर. गर्दी बिर्दी हा सगळा.
मस्त ना? दुकाना बिकाना भरपूर होते, देऊळ दोन्ही देवळं मस्त होती ना, लिंगेश्वराचं पण आणि पावना देवीचं पण.
देऊळ पण एक देऊळ पण एक नंबर.
धन्या, ह्या ज- हा जत्रेबद्दल तुझा मत काय?
माझा मत लय चांगला.
हम्म?
कर कवतो बोललो होतो माका की गर्दी नसता, पण मी पहिल्यांदा इलय, भरपूर गर्दी हा, समाधान वाटला इल्यासारखा.
हा काय? हा हा पण समाधान वाटला. हम्म. आता परत कधी योग भेटत काय माहित, कारण का तू तू हा तू चाकरमानी ना, बरोबर.
हो, आता मुंबईत गेल्यानंतर योग भेटत नाही भेटत, पण त्या देवाच्या दयेन मी इलय.
ठीक आहे. देवेश, देवेश तुझा मत काय बाबा जत्रेबद्दल?
आता
जत्रेबद्दल तुझा मत काय? ह्या आपण आता ह्या जत्रे गेलाव ना, ह्या ही जत्रा तुला कशी वाटली?
हा भारी वाट, भारी वाट.
हा खयचा हवा?
गर्दी बिर्दी मजबूत हा, गर्दी बिर्दी मजबूत हा.
हा माका बिना चटणीचो होतो ह्यो दे.
बिना चटणीच म्हणजे तू चटणीच वा.
नाही जरासच लावा. ठीक आहे, मी पण मको खातोय. श्रेयसच्या भाषेत मूठ मूठ खातोय, मूठ. आणि कोणा बाबू जाऊन दे. चला,
मामा बसो बिसो खाली पडो.
आमचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला माझ्या सकर फ्राय करून ठेवा. चला.